नमस्कार मित्रांनो, मन धागा धागा जोडते नवा या मालिकेच्या येणाऱ्या काही ट्विस्टमध्ये असे होणार आहे की सुखदाला आता कल्याणीताई आणि सार्थक या दोघातील नेमकं काय कनेक्शन आहे याचा डाऊट तर आलेला असतो. तिला असं वाटत असते की या दोघांची चॉईससुद्धा सारखीच आहे. तेव्हा ती ठरवते की नक्की यामध्ये काहीतरी आहे आणि ती सार्थकला म्हणत असते की सार्थक, अरे तू मला इतकं छान गिफ्ट दिलं, इतकं छान सरप्राई सरप्राईज तुम्हाला देणार आहे, म्हणजे मी सुद्धा तुला एक असं खास सरप्राईज देणार आहे की जगात ते खूप वेगळे असेल. म्हणजे सुखदाला हे समजलेले असते की सार्थक काय इतका दुःखी असतो, तो इतका टेन्शनमध्ये का बोलत असतो, त्याचे लग्न माझ्याबरोबर ठरले तरीसुद्धा त्याचे माझ्याकडे लक्ष नाही. म्हणून तिने ठरवले असते की नक्की आनंदी आणि कल्याणीताई ह्या नक्की दोघीमध्ये काहीतरी कनेक्शन आहे, म्हणजे जी कल्याणीताई आहे ना आपली तीच आनंदी आहे असे मला वाटते. म्हणून ती सार्थकला परत त्याचे प्रेम मिळून देणार असते. परंतु जेव्हा सार्थक आणि आनंदी सार्थकच्या बाबांचे श्राद्ध घालण्यासाठी घाटावर गेलेले असतात तेव्हा त्या नदी तीरावर जेव्हा सार्थक आणि आनंदी हे श्राद्ध घालत असतात आणि ते गुरुजी विचारतात की तुम्ही ज्यांचे श्राद्ध घालतात त्यांचे तुम्ही लागता तरी कोण? तेव्हा सार्थक म्हणतो की मी त्यांचा मुलगा आणि ह्या त्यांच्या सुनबाई. तेव्हा आनंदी तर सार्थककडे बघत असते. परंतु इकडे सुधा आणि ह्या सुखदा मंदिरात गेलेले असतात आणि गुरुजीसुद्धा त्यांना तेथे भ भेटलेले असतात. गुरुजींनी लग्नाचा मुहूर्त काढलेला असतो, परंतु सार्थकच्या लग्नपत्रिकेमध्ये असा एक भयानक संकेत गुरुजींनी सुधाला दिलेला असतो. कारण त्यांनी सार्थकची ही पत्रिका पाहिल्यानंतर सुधाला डायरेक्ट सांगितलेले असते, सार्थकच्या आयुष्यामध्ये दुसरा लग्नाचा योग नाही. ते ऐकून तर सुधा ही चक्कर येऊन खालीच पडते. सुखदा तिला सांभाळते आणि सुखदा हे सार्थकला सांगण्यासाठी घाईने येते, परंतु त्याच वेळेस तेथे आनंदी आणि सार्थक तिला एकत्र दिसतात आणि ते एकत्र सार्थकच्या बाबांचे का सार श्राद्ध घालत असतील हे जेव्हा त्यांना तिला समजते तर त्याच वेळेस सार्थक म्हणलेला असतो, आनंदी तुम्ही कितीही माझ्यापासून वेगळं होण्याचा प्रयत्न केला, कितीही माझ्यापासून असलेले नवरा हे नातं तुम्ही तोडण्याचा प्रयत्न केला तरीसुद्धा नियती वारंवार आपल्याला जवळ घेऊन येतेच. त्यामुळे आपण नवरा बायको आहोत आणि कायम नियतीमुळे आपल्याला या लग्नबंधनात अडकून राहावेच लागेल. तुम्ही माझ्यापासून कधीही दूर जाऊ शकत नाही. मनाने तुम्ही कितीही माझ्यापासून दूर जरी गेला असलात परंतु शेवटी नियतीने मात्र शेवटी तुम्हाला माझ्याजवळच येऊन ठेवलेले असते. त्यामुळे प्लीज तुम्हा तुमचे असे काय कारण होते, तुम्ही मला का सोडून गेलात याचे उत्तर जोपर्यंत तुम्ही मला देत नाही तोपर्यंत मी हे लग्न सुखदाशी करणार नाही. तेव्हा आनंदीचा ठाम निर्णय असतो की सार्थकला याबद्दल काही सांगायचे नाही आणि जर मी सार्थकला हे सर्व सांगितले तर सार्थक सर सुखदाशी लग्न नाही करणार. आनंदीला याचीच खूप मोठी काळजी असते, परंतु नियतीने काही घडवलेले मात्र वेगळेच असते. शेवटी सुखदासमोर सार्थक आणि आनंदी या दोघांच्या नात्याचे सत्य शेवटी येतेच. सुखदा विचार करते की म्हणजे आपली कल्याणीताई आहेच, ती सार्थक सरांची आनंदी आहे हे जेव्हा तिला समजते तेव्हा सुखदाने एक खूप मोठा निर्णय घेतलेला असतो. तेव्हा सुखदाने तो निर्णय घेतलेला असतो आणि सुखदा डायरेक्ट घरी घेऊन येते आणि तिच्याबरोबर सुखदाला सुधाला सुद्धा ती घरी घेऊन आलेली असते. तेव्हा सुधा ही सुखदाला सर्व सांगण्याचे ठरवते की मी जे काही वागले ते खूप चुकीचे होते. सुखदा अगं आनंदीला सार्थकच्या आयुष्यातून मीच बाहेर काढले, कारण सून म्हणून ती कधीही मला मान्य नव्हती आणि सार्थकच्या आयुष्यात ती जेव्हापासून आली तेव्हापासून सार्थकच्या आयुष्यात फक्त दुःख आणि त्रासच होता. तेव्हा मला असे वाटत असते की आनंदी जर सार्थकच्या आयुष्यातून जर गेली तरच सार्थक सुखात राहू शकेल आणि सुखदा त्याच वेळेस आनंदी गेल्यानंतर तू सार्थकच्या आयुष्यात आली आणि खरंच एक सून म्हणून तूच मला मुलगी हवी होते. परंतु गुरुजींनी असे काय सांगितले आणि का सांगितले ते मला माहिती नाही, परंतु आता ती तुझी कल्याणीताई आहे ना, तीच का माझी आनंदी सून आहे. तेव्हा सुखदा म्हणते की हो मावशी, अगं मला सर्व काही कळले. जेव्हा मी घाटावर गेले होते नदी तीरावर तेव्हा सार्थक आणि कल्याणीताई एकत्र श्राद्धाची पूजा विधी पूर्ण करत होते आणि त्याच वेळेस मला त्यांच्या सर्व नात्याचा उलगडा झाला. परंतु अगं सुद्धा मावशी मला एक कळत नाही, अगं कल्याणीताई इतकी सर्वांना समजावून घेते, सर्वांचे प्रश्न ती सोडवते, पण मग तीच का सार्थक सरांना सोडून गेली असेल? असं काय झालं असेल की तिने सार्थकला इतक्या संकटात इतक्या त्रासात सोडून ती गेली असेल? तेव्हा सुद्धा ही सर्व काही सांगते की अगं मीच स आनंदीला सार्थकच्या आयुष्यातून जाण्यासाठी भाग पाडले आणि माझा निर्णय मी तिला सांगितला, डिव्होर्स पेपरवर आनंदीकून सह्या घेतल्या, कारण तेव्हा तिचा भाऊ मनोज याला अटक झालेली होती आणि त्याला सोडवण्यासाठी फक्त पुरावे माझ्याकडे होते. आणि तेव्हा आनंदीने आपल्या खूप मोठा मनाचा विचार केला आणि तेव्हासुद्धा सार्थक आणि आनंदी एकमेकांवर खूप प्रेम करत होते आणि त्यांचे मी प्रेम तोडण्याचा खूप मोठा प्रयत्न केला, खूप मोठे पाप केले. तेव्हा सार्थकला जर आता हे समजले तर तो कधीही मला माफ करू शकत नाही. सुखदा तूच अशी आहे की तुझी कल्याणीताई म्हणजे आनंदी या सर्वातून मला वाचू शकतात आणि माझा मुलगा जर माझ्यापासून दूर गेला तर मी कधीही ते सहन करू शकत नाही. त्यामुळे सुखदा तूच असे काहीतरी कर की सार्थकला या सर्वातून बाहेर त्याची सुटका कर. आणि आता त्याच्या म्हणजे लग्नात तर असा पत्रिकेत योगसुद्धा नाही, मग आता काय करायचे? आणि जर हे लग्न झाले तर खूप मोठा भयानक अपघात होईल, काहीतरी संकट येईल, मग आता मी काय करू तूच सांग सुखदा. तेव्हा सुखदा म्हणत असते की मावशी आता एक मी खूप मोठा निर्णय घेते.
सुखदा ही सार्थकला जगात असे कोणीही त्याला इतके मोठे सरप्राईज दिले नसेल, ते सरप्राईज देणार असते म्हणजे ते सरप्राईज तिचे बाकी असते. म्हणून सर्व लग्नाची तयारी ही आता आनंदी आणि सार्थकच्या सुरू होणार असते. परंतु सुखदाने मात्र हे कुणाला सांगितलेले नसते आणि सुखदाने हे सार्थकला सरप्राईज देण्याचे ठरवलेले असते. सार्थकच्या डोळ्यात आनंदीविषयी जे प्रेम आहे ते सुखदाला आत्तापर्यंत दिसून आलेले असते. तेव्हा सुधा म्हणत असते की सुखदा, खरंच तुझी खरंच खूप मोल मोलाची मदत होईल, तुझेही उपकार मी कधीच विसरू शकत नाही. अगं सुखदा, मी तुझ्या आणि सार्थकच्या लग्नाचे स्वप्न बघितले होते, परंतु नाही, ते कधीही शक्य होणार नाही, कारण आता आनंदीलाच मला तिची माफी मागायची आणि तिला या लग्नासाठी आता तयार करावे लागेल. तेव्हा सु सुधा म्हणत असते की अगं आनंदी काही लग्नासाठी तयार होणार नाही, मग आता नेमकं काय करणार आहोत आपण? तेव्हा सुखदा म्हणत असते की आई म्हणजे मावशी, तू माझ्यावर विश्वास ठेव, मी जे काही करील ते अगदी योग्य करील. सार्थक आणि तुझ्या आनंदीला मी एकत्र आणेलच आणि ते पण मी तुला प्रॉमिस करते, त्या दोघांना जर एकत्र नाही आणले आणि जेव्हा मी त्या दोघांना एकत्र आणेन, त्यांचे व्यवस्थित प्रेमाने लग्न लावून देईन, तेव्हा मी आपल्या घरी परत निघून जाईल. सुधाला खूप वाईट वाटत असते, कारण सुखदाला इतक्या वाईट प्रसंगातून जावे लागते. तिने सुद्धा सार्थकवर खरंच खूप प्रेम केले होते. जेव्हापासून सुखदा या घरात आली होती तेव्हापासून तिने सार्थकच्या चेहऱ्यावरचे हसू परत आणले होते, घरातील व्यवस्थित सर्वांना सांभाळून घेतले होते आणि सर्वांची ती अशी लाडकी सुखदा बनली होती. त्यामुळे सुधा तिला सून बनण्यासाठी तयार झाली होती आणि सार्थकसुद्धा सुखदाचे ते प्रेम आणि तिचे ते मन बघून तो सुद्धा तिच्याबरोबर लग्न करण्यासाठी तयार झालेला होता. परंतु तिला आता आपल्या प्रेमाचा खूप मोठा असा त्याग करावा लागणार असतो. तेव्हा आनंदी मात्र ह्या सर्वांसाठी तयार नसते. तर सुखदा तिला म्हणत असते की कल्याणीताई प्लीज, अगं मला सर्व काही समजले की अगं सार्थक अजूनपर्यंत तुझ्यावर प्रेम करत होता आणि तो तुझ्याशिवाय जगूसुद्धा शकत नव्हता, परंतु जेव्हापासून मी या घरात आले तेव्हापासून मी सार्थकची अवस्था, त्याचा तो त्रास मी बघत आले, त्यामुळे प्लीज तू त्याला तोडण्याचा प्रयत्न करू नको. अगं मी जरी सार्थकवर प्रेम केले असले तरीसुद्धा सुखात मात्र तू त्याला ठेवू शकते. तेव्हा आनंदीला सुधाचा खूप मोठा एक धक्का बसलेला असतो. ती सुधाला जे वचन तिने दिलेले असते तर ते वचन तिला मोडायचे नसते. तेव्हा सुधा ही आनंदीची माफी मागते आणि प्लीज आनंदी मला माफ कर, मी तुझ्याकडून जे काही वचन आणि ज्या काही डिव्होर्स पेपरवर सह्या घेतलेल्या असतात तर ते डिव्होर्स पेपर हे सार्थकच्या हाती तर लागलेले असतात आणि जेव्हा ते डिव्होर्स पेपर सार्थकच्या हाती लागतात तेव्हा सार्थकला खूप मोठा धक्का बसलेला असतो आणि आनंदीने या पेपर्सवर सह्या का केल्या असतील याचे नक्की कारण काय आहे हे तो शोधायला लागणार असतो. परंतु सुखदाला त्या अगोदर हे सत्य तर समजलेलेच असते. शेवटी सर्व सत्यांचा उलगडा झालेला असतो आणि आता सार्थक आणि आनंदी या दोघांच्या लग्नाची तयारी राजाध्यक्ष फॅमिलीत आणि वर्तक फॅमिलीत धूमधडाक्यात सुरू झालेली असते. मालतीचे स्वप्न तर पूर्ण झालेले असते, कारण तिला आपली आनंदी तिच्या हक्काचे प्रेम तर तिला मिळाला मिळणारच आहे अशी तिची खात्री असते. आणि आज सप्तशृंगी मातेच्या आशीर्वादाने तिचे ते स्वप्न तर पूर्ण झालेले असते. आपल्या आनंदीला सार्थक सरांचे एक खूप मोठे परत म प्रेमा हे मिळणार असतात आणि सार्थक आनंदी परत आपल्या लग्न सोहळा थाटून सुखी जीवनाचा संसार करणार असतात. त्यासाठी सुखदा आता नक्की काय काय प्लॅन करते आणि या दोघांना परत ती एकत्र कशी घेऊन येते हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.